नमस्ते, मी स्वाती. आज मी एक माझं एक सोसायटीमध्ये एक उपक्रम आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमच्या इथं गेली दोन वर्ष हा उपक्रम राबवला जातो. जे आपले जवान आहेत सीमेवरचे, तर त्यांच्यासाठी आम्ही दोन वर्ष झालं राखी पाठवतो आहे. तर त्याच्यासाठी मी हे घरीच एक एनवलप बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे या पद्धतीने एनवलप बनवलेलं आहे. आपले जे ए फोर साईजचे ड्रॉइंग पेपर येतात त्याचं मी हे एनवलप बनवलेलं आहे आणि त्याच्यावर एक छान अशी कविता लिहिली आहे. तर ही कविता बघा, मी तुम्हाला वाचून दाखवते. प्रिय दादा, तुला कधी पाहिले नाही, पण तुझ्याबद्दल खूप खूप आदर वाटतो आणि खूप जास्त अभिमानसुद्धा. तुझ्यासाठी काही ओळी. तू उभा दिवस रात्र म्हणून शांत आहे, शांत आणि निवांत सरते ही रात्र. तुझा त्याग अन देशप्रेम याला सर नाही कुठली. पाठवली राखी हीच भेट समज आपली. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि या उपक्रमाबद्दल तुमची काय मतं आहेत हे पण मला नक्की सांगा. तुमच्या सोसायटीमध्ये असे उपक्रम होतात का याच्याबद्दल मला नक्की कळवा. आता माझ्या ह्या राख्या रक्षाबंधनपर्यंत नक्की जातील. त्या चार राख्या तर तुम्ही बघितल्यात आणि हळद सॉरी कुंकू आणि तांदूळ हे भरून देते. तर ही झाली माझी रक्षाबंधनची तयारी. तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे आणि तुमचे असे कोणते उपक्रम आहेत याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.